एखादा माणूस इतका शातिर कसा असू शकतो की तो चक्क आयफेल टॉवर सारखी जगप्रसिद्ध वास्तू विकतो आणि ते सुद्धा दोनदा? हो, हे अगदी खरंय. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका माणसाबद्दल ज्याने चोरी आणि फसवणुकीला एक कला बनवलं होतं. त्याचं नाव आहे Victor Lustig. पण थांबा, हे त्याचं खरं नाव आहे की नाही हे आजतागायत कुणालाच माहित नाही. जगातल्या सगळ्यात मोठ्या नटवरलाल बद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर विक्टर लहानपणापासूनच एकदम हुशार होता. कोणतीही गोष्ट तो झटकन शिकायचा, पण अभ्यासात त्याला अजिबात रस नव्हता. त्याला सगळ्यात जास्त आवडायचं ते म्हणजे लोकांशी बोलणं, त्यांच्याशी मैत्री करणं. आणि हो, त्यात तो इतका माहीर होता की कोणालाही आपलंसं करायचा. पण त्याच्या घरची परिस्थिती फारच बिकट होती, त्यामुळे लहान वयातच त्याने रस्त्यावर भीक मागायला सुरुवात केली. जेव्हा भीक मिळायची नाही तेव्हा तो छोट्या मोठ्या चोऱ्या करायचा, लोकांचे खिसे कापायचा आणि हे सगळं तो फक्त दोन वेळच्या जेवणासाठी करायचा. एकदा असं झालं की विक्टर एका रेस्टॉरंट बाहेर भीक मागण्यासाठी उभा होता. त्याने आत बघितलं तर एक श्रीमंत कुटुंब टेबलभर जेवण मागवून बसलं होतं. पण थोड्या वेळाने त्या लोकांनी ते सगळं जेवण तसंच सोडलं आणि बिल भरून निघून गेले. हे बघून विक्टरला खूप राग आला. त्याच्या डोक्यात विचार आला, जिथे काही लोकांना दोन वेळचं जेवण मिळत नाही तिथे हे श्रीमंत लोक खाण्याची अशी नासाडी करतात. बस तिथूनच त्याने असं ठरवलं की आता तो फक्त श्रीमंत लोकांनाच फसवणार, ज्यांना पैशाची कदर नाही त्यांचेच खिसे तो कापणार. काळ पुढे सरकत होता. विक्टर आता अठरा वर्षांचा झाला. त्याचं डोकं इतकं तल्लख होतं की त्याने पाच वेगवेगळ्या भाषा शिकल्या होत्या. पण तो चोऱ्या करतच राहिला. युरोपातल्या पॅरिस, बुडापेस्ट, प्राग, झ्युरिक सारख्या शहरांमध्ये त्याने चोऱ्या केल्या आणि तिथल्या तुरुंगातही गेला. तुरुंगात असताना तो पत्ते खेळायचा आणि नवीन नवीन ट्रिक्स शिकायचा. आता चोरीतून त्याला फारसं काही मिळत नव्हतं. मग त्याने ठरवलं युरोप सोडून अमेरिकेत जायचं आणि तिथे मोठा हात मारायचा. विक्टर एका जहाजात बसला आणि न्यूयॉर्कला निघाला. त्या जहाजात खूप सारे श्रीमंत लोक प्रवास करत होते. विक्टरने त्यांना फसवायचा प्लॅन आखला. तो त्या लोकांजवळ गेला आणि म्हणाला, मी एक म्युझिक कंपोजर आहे. त्याच्या बोलण्यावर सगळ्यांचा विश्वास बसला. मग त्याने त्यांना एक बनावट प्रोजेक्ट बद्दल सांगितलं आणि म्हणाला, या प्रोजेक्टसाठी मला फंडिंग हवंय. जर तुम्ही पैसे गुंतवले तर तुम्हाला त्याचा मी फायदा करून देईन. त्याच्या गोड बोलण्यात काही लोक फसले आणि त्यांनी त्याला पैसे दिले. पण विक्टरने त्यांना फसवून तिथून पळ काढला. पुढे यापेक्षा सर्वात खतरनाक स्कॅम त्याने आणला तो म्हणजे पैसे डबल करणारी पेटी. त्याने एका सुताराकडून लाकडी पेटी बनवली. त्यात एक रेडियम रीळ लावली होती. विक्टर लोकांना सांगायचा, या पेटीत एक डॉलर टाकला की दोन डॉलर बाहेर येतील. खरं तर त्याने त्या पेटीत आधीच काही डॉलर्स लपवले होते. जेव्हा तो समोर एक डॉलर टाकायचा तेव्हा आतून दुसरा डॉलर बाहेर यायचा, जे त्याने आधीच तिथे ठेवलेले असायचे.
लोकांना वाटायचं की ही पेटी खरंच पैशाला डबल करते. आता लोभाने अंध झालेली लोक ती पेटी खरेदी करायला तयार व्हायची. विक्टर आधी नाटक करायचा की ही पेटी तो विकणार नाही, पण जेव्हा समोरचा माणूस जास्त पैसे द्यायला तयार व्हायचा तेव्हा तो पेटी विकायला तयार व्हायचा. एका पेटीची किंमत तो एक हजार ते तीस हजार डॉलर्स घ्यायचा, जी खरं तर फक्त दोन डॉलर्सची होती. अशा कित्येक पेट्या विकून त्याने लाखो डॉलर्स कमावले. पण विक्टर इतका चतुर होता की तो कधीच आपलं खरं नाव किंवा पत्ता कोणाला सांगायचा नाही. त्यामुळे त्याच्या विरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी एफ आय आर दाखल व्हायच्या. पुढे एकोणीसशे पंचवीस मध्ये विक्टर परत युरोपात आला आणि पॅरिसमध्ये राहायला लागला. तेव्हा तो पस्तीस वर्षांचा होता. अमेरिका आणि कॅनडातले पोलीस त्याचा शोध घेत होते, पण तो त्यांना सारखा चकवा देत होता. तेव्हा पहिलं महायुद्ध संपलं होतं आणि पॅरिसमध्ये डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं. तेव्हा विक्टरला न्यूजपेपर वाचताना आयफेल टॉवरच्या दुरुस्तीबद्दल बातमी मिळाली आणि बस, इथेच त्याच्या डोक्यात एक शातीर आयडिया आली. विक्टरने post and telegraph ministry deputy डायरेक्टरचं सोंग केलं. त्याने बनावट कागदपत्र बनवली आणि काही व्यापाऱ्यांना खबर दिली की आयफेल टॉवर दुरुस्त करणं सरकारला परवडत नाहीये, म्हणून सरकारने ते विकायला काढले. पण ही गुप्त योजना आहे, त्यामुळे जास्त Gajawaja होणार नाही. त्याने हॉटेल दे क्रॉनिकल मध्ये एक मीटिंग ठेवली आणि व्यापाऱ्यांना सांगितलं की आयफेल टॉवरशी लोकांच्या भावना जोडल्यात, त्यामुळे याबद्दल जास्त लोकांना सांगू नका. त्याच्या डावात एक व्यापारी फसला. त्याला त्या व्यापाऱ्याने फोन केला आणि म्हणाला की तो आयफेल टॉवर खरेदी करायला तयार आहे. विक्टरने त्याच्याकडून मोठी लाच मागितली. व्यापाऱ्याला वाटलं की सरकारी कर्मचारी असं करतातच. त्याने पैसे दिले, पण विक्टरने पैसे घेऊन रातोरात पळ काढला. व्यापारी दुसऱ्या दिवशी हॉटेलात गेला तेव्हा त्याला कळलं की त्याला फसवलं गेलंय. पण थांबा, इथेच कहाणी संपत नाही. सहा महिन्यांनी विक्टर परत पॅरिसला आला आणि पुन्हा तीच स्कीम लोकांना त्याने विकली. नवीन व्यापाऱ्यांना फसवून त्याने आयफेल टॉवर पुन्हा विकला. यावेळीही त्याने मोठी रक्कम उकळली आणि पुन्हा पळाला. पण यावेळी त्याच्या नशिबाने त्याला साथ दिली नाही. पहिला व्यापारी काही बोलला नव्हता, पण दुसऱ्या व्यापाऱ्याने पोलिसात तक्रार केली. तरीही विक्टर पोलिसांना चकवत पळाला. पण त्याला खरा धक्का बसला तो त्याच्या गर्लफ्रेंड बिली मेकडून. बिलीला कळलं की विक्टरचं दुसऱ्यांसोबत सुद्धा अफेअर आहे. तिने रागात येऊन एफ बी आयला खबर दिली की विक्टर न्यूयॉर्कमध्ये आहे. दहा मे एकोणीसशे पस्तीसला विक्टरला अटक झाली. कोर्टाने त्याला वीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी ब्रेन ट्यूमरमुळे तुरुंगातच त्याचा मृत्यू झाला. आणि हो, आजही एक प्रश्न अनुत्तरितच आहे. विक्टर लस्टिकचं खरं नाव काय होतं? त्याने जगाला फसवलं, पण त्याचं खरं नाव कुणालाच कळलं नाही. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.